आता सरकारातले घटक पक्ष OSD म्हणजेच मंत्र्यांच्या विशेष कार्य अधिकारी तसंच सचिवांच्या नियुक्त्यांवरून भिडले आहेत. घटक पक्षातील हा वाद मुख्यमंत्र्यांच्या दरवाजापर्यंत पोहोचलाय. वादाचं मूळ कारण आहे ते एकमेकावर कुरघोडी करण्याचं. पण त्यात सुद्धा महत्त्वाचा विषय आहे की काहीही झालं तरी भ्रष्ट व्यक्तींना मंत्रालयात बसून कारभार करू देणार नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणतात. आणि विशेष म्हणजे त्यांनी या प्रसंगी सत्ता राहील की न राहील याचा विचार करायचा नाही असं ठरवलेलं दिसतंय. राजकारण्यांचा सर्वात जास्त विश्वास हा त्यांच्या PA वर असतो. तसं या सचिव पदात असतं काय हे लक्षात घ्यायला हवं. आणि म्हणूनच अमकाच सचिव पाहिजे म्हणून चक्क एखादा मंत्री मुख्यमंत्र्याला आव्हान देऊ पाहतोय का आणि यावरूनच हा सगळा वाद सुरू झालाय का हेही लक्षात घ्या. मंत्र्याला PA लाडका का असतो तर त्याचं पहिलं उत्तर आहे PA नेत्याची गुपितं सांभाळतो, तो नेत्याच्या गरजा भागवतो, हे लक्षात घ्या. इतकंच नाही तर नेत्याच्या अडीअडचणीमध्ये PA त्याला योग्य तो सल्ला देतो, काय करावं काय करू नये तेही सांगतो. PA नेत्याच्या शत्रूची कोंडी करतो जेणेकरून आपलाच नेता यशस्वी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेता कुटुंबापासून दूर असताना कुटुंब आणि नेता यांच्यात PA संवाद सेतू बनतो. म्हणूनच नेत्याची अनेक गुपितं सांभाळत ही सगळी मंडळी नेत्याला अत्यंत अविभाज्य बनत जातात.
आणि हे सर्व मोडून काढण्यासाठी आणि हे सर्व एक साफसफाई करण्यासाठी थोडक्यात मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा तसा योग्यच म्हणावा लागेल. कारण स्वतः मुख्यमंत्री जर मुलाखत घेऊन आमदार आणि मंत्र्यांना पेय देणार असतील तर तो त्यांच्या दृष्टिकोनातून एक नैतिक जबाबदारी सांभाळणारा आणि खरोखरच जनतेशी दुवा असणारा आणि मंत्रालयीन कामकाज आणि मंत्री आणि आमदारांशी दुवा असणारा PA नियुक्त करतील असं मला वाटते.
असा अत्यंत महत्त्वाचा प्राणी ज्या वेळेला मंत्र्याच्या आसपास फिरत असतो तेव्हा स्वाभाविकरित्या तो मंत्र्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा हस्तक्षेप करणार, ती निर्णय प्रक्रिया प्रभावितही करणार हे ओघानं आलंच. आणि याच अनुषंगानं काही वक्तव्य झाली.
तिथून या संपूर्ण OSD वादाला एक नवी फोडणी मिळाली. ते वक्तव्य झालं ते अमोल मिटकरी यांच्याकडून. मिटकरी हे सध्या Ajit Pawar आंच्या सोबत आहेत, त्यांचे ते विश्वासू समर्थक आमदार म्हणून सिद्ध करू पाहतायत आणि त्यांनी जे फटाके फोडले त्यामुळे शिवसेनेतले काही नेते घायाळ झाले. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत त्यामुळेच वाद पेटला तो अमोल मिटकरींच्या वक्तव्यामुळे. मिटकरी जे काही बोलले त्यामुळे आत्ताच्या घडीचं शिवसेनेचं नेतृत्व स्वाभाविकरित्या अडचणीत आलंय. मिटकरींच्याकडून गंभीर आरोप झाले की त्यांना एका कामासाठी 5 लाख रुपये मागितले गेले. ही मागणी OSD कडून झाली. विकास कामांच्या निधीसाठी पैशाची मागणी थेट आमदाराकडेच होण्याचा हा प्रकार आहे आणि ही कबुली सुद्धा आमदारच देतो आहे. तानाजी सावंत, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार आणि संजय राठोड अशा या 4 मंत्र्यांच्या विषयी मिटकरींनी थेट वक्तव्य सार्वजनिकरित्या केलं. योगायोगानं हे चौघही जण आत्ता शिवसेनेमध्ये आहेत, शिंदेंच्या नेतृत्वात आहेत. चारही मंत्र्यांच्या OSDकडून पैसे मागण्यात आले असं एक सर्वसाधारण विधान मिटकरींकडून झाल्याचं कळतं.
मी महाविकास आघाडीचं सरकार असताना ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस माझा नवीन अनुभव होता आणि त्या अनुभवामध्ये मला संदीपान भुमरे साहेब ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्याशी संबंधित एका एजंटनी मी त्यांचा PA आहे असं भासवून पैशाची मागणी केली होती आणि पैशाची मागणी पूर्ण न झाल्यामुळे ती माझी कामं पण प्रस्तावित झाली नाहीत. त्यानंतर मला कळलं की असं पण असू शकतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो पारदर्शकतेचा निर्णय आणि फिक्सरांना चाप लावलाय याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मला मंत्री म्हणून व्यक्तिशः मी मंत्र्यांचं नाव घेत नाहीये, ज्या खात्याचे संबंधित मंत्री, मला आरोग्य विभागाशी काम पडलं त्यावेळेस आरोग्यमंत्री तानाजी सावंत होते, मला मृद व जलसंधारण विभागाशी काम पडलं त्यावेळेस मंत्री संजय राठोड साहेब होते, मला रोजगार हमी योजना फलोत्पादनशी काम पडलं त्यावेळेस संदीपान भुमरे मंत्री होते आणि कृषी खात्याशी काम पडलं त्यावेळेस अब्दुल सत्तार होते. त्यामुळे या चारही डिपार्टमेंटचा मला वाईटच अनुभव आला.
मी अमोल मिटकरी भेटल्यानंतर मी त्यांना विचारणार आहे की बाबा मग आरोप करायचा होता तर त्याच वेळी सांगायला पाहिजे होतं. गेल्या टर्ममधल्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याच्या OSDवर आरोप त्यांनी केलेला आहे, तर ते बाबा ह्याचा इतक्या उशिरा त्यांनी काय सांगितलं? ह्या गोष्टीला सहसा लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टी तातडीनं लक्षात आणून दिल्या तर आपल्याला कारवाई करणं सोपं जातं.
हा सगळा वाद सुरू असताना महायुतीमध्ये मंत्र्यांना OSD मिळाले खरे आणि ते OSD आता त्यांना बाळगावे लागणार आहेत. कोणाला कुठला OSD मिळालाय ते पहा. मंत्र्यांच्याकडून सुद्धा काही नावं पाठवली गेली होती, पण सगळीच नावं मंजूर झाली असं नाही.
गणेश नाईकांच्यासाठी मिळालेल्या मंत्र्याचं OSDचं नाव आपण आता पाहिलं. आता मंगलप्रभात लोढांसाठी अनिल गागणे हे विशेष कार्य अधिकारी असतील. जयकुमार रावल यांना प्रशांत पाटील हे विशेष कार्यकारी अधिकारी मिळालेले आहेत. तर पुढच्या मंत्र्यांमध्ये आशिष शेलार यांच्यासाठी राजेश मोरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माणिकराव कोकाटे ज्यांनी सगळ्यात जास्त वाद सुरू केला त्यांना डॉक्टर सुबोध नंदा गवळे मिळाले आहेत. बाबासाहेब पाटलांच्यासाठी मंगेश पिसाळ हे विशेष कार्यकारी अधिकारी असतील. इंद्रनील नाईक यांना प्रशांत खेडेकर हे खाजगी सचिव म्हणून सोबत असतील. वर्षानुवर्ष जी पद्धत महाराष्ट्रामध्ये राजकारणाची आहे, राजकीय व्यवस्थेची आहे, ती बदलण्याच्यासाठी Devendra Fadnavis आंनी प्रयत्न केलेत आणि वाद तिथंच सुरू झालाय. सर्वसाधारणपणे जे चाललंय ते चालू द्या अशाच स्थितीमध्ये राजकारण राबवण्याची एक सवय असते. पण फडणवीसांनी PA असो की OSD या संवेदनशील विषयाला हात घातला. मुळात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावेळचं सरकार हे शिस्तीच्या चौकटीमध्ये बसवायचं आहे. त्यासाठी Devendra Fadnavis यांनी शासकीय यंत्रणेतला भ्रष्टाचार मोडून काढायचाच म्हणून थेट फरमान जारी केलं. फडणवीसांचं फरमान आहे की मंत्र्याच्या निकटवर्तीय नेमणुका या मुख्यमंत्र्याच्या परवानगीनेच होतील. नियुक्तीच्या आधी मंत्र्याच्या निकटवर्तीयाची मुलाखत घेतली जाईल आणि अशा मुलाखती सध्या सुरू आहेत. व्यक्तीच्या नियुक्तीपूर्वी गोपनीय अहवाल मागवला जाईल, जेणेकरून भ्रष्ट कारभार करण्याचा तर अशा कमिशनखोर शासकीय अधिकाऱ्याची नियुक्ती होणार नाही. मुख्यमंत्र्याची अनुमती नसलेला माणूस मंत्री कार्यालयामध्ये नियुक्तीवर नसेल असं सुद्धा स्पष्टपणे फडणवीसांनी सांगितलंय. म्हणूनच सचिव नियुक्तीबाबत पहिल्या फडणवीस सरकारमधले निकष काटेकोरपणे पाळायचे आदेश आहेत आणि त्याच्या जोडीला भाजपाच्या मंत्र्यांवर लक्ष ठेवण्याच्यासाठी संघ स्वयंसेवक नेमले जात आहेत.
Devendra Fadnavis आंनी दोन उपमुख्यमंत्र्यांना एकदाच अंगावर घेऊन विधानं केली. सोपं नाही आहे. ज्या अर्थी एखादा माणूस खूप स्थिर होतो राजकारणामध्ये आणि स्वतःला सरकारला स्थिर करू समजतो तेव्हा असं बोललं जातं. म्हणजे Eknath Shinde काय किंवा Ajit Pawar काय, दोन्ही गटाच्या कोणत्याही आमदारांनी राजी नाराजीचे सूर अळवले तरीही या सरकारला फरक पडणार नाही हे स्पष्टपणे Devendra Fadnavis आंनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सेटिंग करणाऱ्या, दलाली करणाऱ्या, एजंटगिरी करणाऱ्या OSD PS आणि PA ना संधी नाही हे दाखवून दिलंय. म्हणजे स्थिर सरकार आहे हा पहिला स्पष्ट संदेश आहे. दुसरा स्पष्ट संदेश आहे, कोणी दबावाचं राजकारण करणार असेल तर मी घाबरणार नाही किंवा ते राजकारण एक्सेप्ट केलं जाणार नाही, हा दुसरा संदेश राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. सोपा नाही आहे हे करणं, पण तरीही त्यांनी ते केलेलं आहे.
आणि नेमक्या याच मुद्द्यावर महायुतीमध्ये ठिणगी पडली आहे. ही ठिणगी वाटत असली तरीही जे काही होतंय त्यामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली असणार आणि हीच आग त्यांना स्वस्थ बसू देत नाही. अनेकांनी त्यानिमित्तानं येनकेन प्रकारेण मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला, पण ते काही तेवढं सोपं नव्हतं आणि म्हणूनच जे इच्छित आहेत त्यांच्याकडची वक्तव्य झाली.
आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह. त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही.
पहिली गोष्ट, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, PS आणि OSD नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही.
आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह. त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे PS आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही.
पहिली गोष्ट, माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, PS आणि OSD नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही.
माणिकराव कोकाटे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची ही वक्तव्य आम्ही तुम्हाला दोनदा दाखवली. ती चुकीनं नाही तर मुद्दामून, कारण त्यातल्या बिटवीन the line म्हणजे वक्तव्यांच्या मधला अर्थ लक्षात यावा. एक मंत्री थेटपणे सार्वजनिक व्यासपीठावरून मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला सूचक पद्धतीनं आव्हान देऊ पाहत होता, तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री माध्यमातून त्या मंत्र्याला सार्वजनिकरित्या झापत होते. हे महाराष्ट्रात घडतंय, हे महायुती सरकारमध्ये घडतंय आणि त्याचमुळे हे सगळं प्रकरण किती संवेदनशील झालंय हे आपल्याला लक्षात आलं असेल.
मला दोन उदाहरणं समोर ठेवायची आहेत. एक, Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना गृहमंत्री असलेल्या अनिल देशमुखांचे PS OSD अडचणीत आले, तुरुंगात गेले. जो काही प्रकार घडला तो PS आणि OSD यांनी सगळ्या गोष्टी उघड केल्यामुळं घडला. म्हणजे ही जी सेटिंग असते ना मंत्रालयातली त्याच त्या अधिकाऱ्यांची, ते मंत्र्यालाही अडचणीत आणतात, हे अनिल देशमुखांच्या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालं होतं. आणि याचा प्रत्यक्ष फटका भाजपनं देखील घेतलेला आहे. भाजपच्या एक हेवीवेट मंत्री आहेत ज्यांच्या स्टाफच्या मुजोरपणामुळे, माजलेपणामुळे त्या मंत्र्याला त्यांच्या मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. आणि याच अनुभवामुळं Devendra Fadnavis आंनी ठरवलेलं आहे की जे होईल ते मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात होईल.
सरकार जसं कागदावर चालतं तसं कर्मचाऱ्यांच्या बळावर देखील चालतं. राज्यामध्ये मंत्रिपद भोगणाऱ्या व्यक्तीला आपल्या पसंतीची माणसं कायम सोबत लागतात. विषयाला या निमित्तानं समजून घेऊयात की मंत्र्याच्या भोवती नक्की रचना असते तरी कशी. शासकीय कर्मचारीच मंत्री कार्यालयामध्ये प्रतिनियुक्तीवर येऊ शकतात. मुख्यमंत्री कार्यालयामध्ये 164 कर्मचारी काम करत असतात, तर उपमुख्यमंत्री कार्यालयातली संख्या ही 72 कर्मचाऱ्यांची आहे. याच्या जोडीला कॅबिनेट मंत्र्याला 16 कर्मचारी मिळतात आणि राज्यमंत्र्याला 14 कर्मचारी मिळतात. मंत्री कार्यालयात असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार शासन देतं. त्याच्या जोडीला शासकीय कर्मचारी नसलेले तिघ जण मंत्र्याला स्वतःच्या सोबत नेमता येतात, जेणेकरून गुणवत्ता आधारित काही नेमणुका करता येतील. या व्यतिरिक्त मंत्री स्वतःच्या खर्चानं अगणित माणसं पदरी बाळगू शकतो. बिनशासकीय लोकांवर मुख्यत्वे मंत्र्याचा म्हणजेच आमदाराचा मतदारसंघ सांभाळण्याची जबाबदारी असते.
यापूर्वी आज तागायत कसं असायचं की स्वीय सहाय्यक हा जनता आणि मंत्रालयीन कामकाजाचा एक दुवा म्हणून, त्या मंत्री आणि आमदारांचा दुवा म्हणून काम करत असायचा. पण आज PA हा आपल्या 2 नंबरचा व्यवसाय किंवा अन्य काही व्यवसाय, पाठीमागचे व्यवसाय सांभाळायला आपला PA असावा, असं काही मंत्र्यांची आणि काही आमदारांची धारणा झालेली आहे.
आता या सगळ्या वादात ज्या मंत्र्यांना OSD मिळाले आहेत त्यांना ते OSD पूर्णपणे समाधानी पद्धतीनं स्वीकारावेच लागणार आहेत, कारण पर्याय नाही. राज्यात सरकारमधला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा प्रशासनात आहे. प्रशासनातल्या भ्रष्टाचाराला उत्तरदायित्व नाही. उत्तरदायित्व राजकारण्यांना आहे, पण ते प्रशासनाला प्रश्न विचारू शकत नाहीत, ही त्यांची अडचण आहे. हे सगळं बदलण्याच्यासाठी फडणवीस प्रयत्न करत असले तरी पण ते विरोधकांच्या निशाण्यावर मात्र निश्चित आहेत.
देखिए, मैंने कल उनका स्वागत किया है, मुख्यमंत्री फडणवीस जी का। हमने स्वागत किया है कि अगर इस राज्य में मंत्रालय में भ्रष्टाचार करने में एक रैकेट है, उस रैकेट में मंत्रियों के OSD और PA शामिल है, ये मुख्यमंत्री का ऑब्जर्वेशन है देवेंद्र जी का, और उसको रोक लगाने के लिए कुछ OSD और PA को उसने नियुक्त नहीं करने दिया। और ये मुख्यमंत्री का शब्द है, ये फिक्सर है ये सब लोग, लेकिन ये फिक्सर किस मंत्री ने रिकमेंड किए थे उनका भी नाम सामने आना चाहिए।
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला, मी त्याचं मनापासून स्वागत करते. ते काय म्हणाले, ज्या OSD किंवा PS वर कुठलाही आरोप झाला असेल तर त्याला अशा काय फिक्सर का काहीतरी शब्द त्यांनी वापरला माननीय मुख्यमंत्र्यांनी, यांना आम्ही ठेवणार नाही. जे पारदर्शक आणि चॅनल्सनीही त्याचं स्वागत केलं, मी मनापासून त्याचं स्वागत करते. पण मग एक निर्णय OSDला आणि एक निर्णय मंत्र्यांना, हा कुठला न्याय?
आता मूळ प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलं की काही मॅच फिक्सिंग PA OSD होते, काही भ्रष्टाचारी होते, जे काही 36 OSD आणि PS बद्दलचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे ते कोण अधिकारी आहेत, कोणी त्यांना नेमलं होतं, काय त्या मंत्र्यांचा इन्व्हॉल्व होता, या सगळ्या गोष्टी आता मुख्यमंत्र्याला उत्तर द्यावं लागणार आहे. त्यामुळे लवकरच विधानसभेचं अधिवेशन असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तरच आम्ही विधानसभेतच विचारू.
विरोधक आत्ताच्या महायुती सरकारला, महायुती सरकारच्या नेतृत्वाला येत्या अधिवेशनात OSD प्रकरणावरून गाठतील, कोंडीत गाठायचाही प्रयत्न करतील. अशा वेळी ताकही फुंकून प्यायची जबाबदारी फडणवीसांवर आली आहे. फडणवीस यांच्यासाठी या सरकारमधली आव्हानं कमी नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर सत्ता बहुमतातली आहे आणि विरोधक निष्प्रभ आहेत, हेच मोठं आव्हान फडणवीसांच्या समोर आहे. या सद्यस्थितीमध्ये चिंता आहे की घटक पक्षाचे कारभारी मोकाट सुटू शकतात. घटक पक्षांच्या गैरवर्तनानं प्रतिमा मलिन होणार आहे ती मुख्यमंत्र्याची. महायुती भ्रष्ट न होण्याचा नैतिक जबाब हा Devendra Fadnavis आंवर याचमुळे आहे. हे मोठं आव्हान आहे की घटक पक्षांना धरबंद राहिला नाही तर त्याची किंमत भाजपाला चुकवावी लागेल. अशा स्थितीमध्ये आपलं सरकार अधिकाधिक पारदर्शक राहील हे पाहण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतायत आणि त्यांच्या या प्रयत्नांना आव्हान देणाऱ्या कोणालाही सहन केलं जाणार नाही इतका स्पष्ट निर्देश त्यांनी दिलाय. पण या सगळ्यात सत्ता आहे की नाही याच्या संदर्भातला संघर्ष त्यांना विचारातही घ्यायचा नाहीये. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.